नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज टोमॅटोचे पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आज पुन्हा एकदा बऱ्याच बाजार समितीत टोमॅटो तेजी आलेली आहे. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली ते 176 क्विंटलची, कमीत कमी दर होता 20 रुपये, जास्तीत जास्त 53 रुपये प्रति किलोपर्यंत. किरणवर धावलेले भाव आहे ते क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगत आहे. सातारा बाजार समितीमध्ये 62 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये 58 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति. पुढील बाजार समिती आहे पुणे बाजार समितीमध्ये 3211 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे खडकी बाजार समितीमध्ये 18 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 15 रुपयापासून जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये 16 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये 330 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 62 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 5 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. धाराशिव बाजार समितीमध्ये फक्त 5 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 52 रुपयापासून जास्तीत जास्त सुद्धा 52 रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये 13 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 50 रुपयापासून जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. काल नारायणगाव बाजार समितीमध्ये एक्सपोर्ट किंवा चांगल्या मालाला 2985 क्विंटलची आवक झाली आणि कमीत कमी दर होता तिथं 25 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत टॉपचे वकल विकले. असेच रोजच्या रोज टोमॅटोचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, धन्यवाद.